आघाडीचा.
आमदार बाळासाहेब थोरातांचा. आमदार बाळासाहेब थोरातांचा. खासदार भाऊसाहेब वाकचौरेंचा. आदरणीय उद्धव साहेबांचा.
महाविकास आघाडीचा. थोरात साहेबांचा. उद्धव साहेबांचा. महाविकास आघाडीचा. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? थोरात साहेब, तुम आगे बढ़ो.
नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा.
खासदार वाकचौरे साहेबांचा.
आमदार बाळासाहेब थोरातांचा. आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा. खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांचा.
महाविकास आघाडीचा. बाळासाहेब थोरात साहेबांचा.
आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा.
Thank you.